सूर्योदय हनुमान देवस्थान तरुण मंडळ आयोजित लिंगभैरवी देखावा समोर नृत्यद्वारे विद्यार्थिनींचे अभिवादन. यंदाच्या वर्षी कुला देखावा लिंगभैरवी समोर नटराज नृत्य विद्यालयाच्या विद्यार्थिनी नृत्याविष्कार सादर केलेला आहे. ईशा फाउंडेशन व कोइंबतूरचा देखावा पाहण्यासाठी आलेल्या नागरिकांना नटराज नृत्य विद्यालयाचे गुरुवर्य रघुनाथ गड्डम व नृत्य शिक्षिका मोनिका द्यावनपल्ली यांच्या विद्यार्थिनींनी नृत्याविष्कार सादर करून मनमुराद आनंद दिला. स्वराली पत्की इने शिवतांडव, दीपिका व रसिका मिरजकर इने एकदंताय, रेणू भोसले श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी, पूनम वंगारी ऐगिरी नंदिनी, भार्गवी बोडा व पौर्णिमा यांनी प्रणवालयम, निहारिका गुंडेटी इने गणपती, नैना पुल्ली, महालक्ष्मी पद्मा व पलक इप्पनपल्ली यांनी गणेश वंदना, वैष्णवी व अखिला बिटला यांनी शिवतांडव प्रसन्न, शांतिप्रिया व वेदिका गोटीपामुल यांनी सुखकर्ता आणि वृंदवनी रापेल्ली हिने नमामी नमामी असा नृत्याविष्कार सादर करून नागरिकांची मने जिंकली. या वर्षीचा लिंगभैरवी देखावा पाहण्यासाठी सोलापुरातील नागरिकांनी भेट द्यावी, असे आवाहन अध्यक्ष सागर यांनी केले. सदर देखावा व कार्यक्रमसाठी शिल्पकलाचे रचनाकार ऋषिकेश श्रीमल यांच्यासोबत चेतन रतन, श्रीकांत आर्यन, श्रीनिवास तिरुपती, निखिल रमण, रतन अथर्व, प्रथमेश रत्नाकर, सागर पुल्ली, महादेव यांनी अथक परिश्रम घेतले. मंडळाचे मार्गदर्शक व्यंकटेश श्रीमल, अशोक गडगी, विजय वन्नम, आनंद दुडम, मल्लेशम वडनाल, राजेश कोंगारी, गोविंद श्रीमल, हरिप्रसाद बंडी यांनी योग्य नियोजन करून दिले.